कच्च्या तेलाच्या किमती दोन हजार सव्वीस सालाच्या अखेरपर्यंत चाळीस डॉलरपर्यंत खाली येणार, त्याचा भारतावरील परिणाम. नमस्कार, मी हेमंत गौड घेऊन आलोय lokvrutta News. कच्च्या तेलाच्या किमतीमध्ये मोठी घट होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. काही विश्लेषकांच्या मते दोन हजार सव्वीस सालच्या अखेरीस या किमती प्रति बॅरल चाळीस डॉलरच्या खाली येऊ शकतात. या संभाव्य घसरणीमुळे जागतिक अर्थव्यवस्थेवर आणि विशेषतः तेल आयात करणाऱ्या देशांवर महत्त्वपूर्ण परिणाम होतील. या बातमीमध्ये आपण या किमती घसरण्याचे संभाव्य लाभार्थी देश आणि भारतावर त्याचा काय परिणाम होईल याचं सविस्तर विश्लेषण करणार आहोत. कच्च्या तेलाच्या किमती घसरण्याचे कारणे. कच्च्या तेलाच्या किमती खाली येण्याची अनेक कारणे असू शकतात. जागतिक मागणी घट, जागतिक स्तरावर आर्थिक मंदीची शक्यता आणि अनेक देशांमध्ये ऊर्जा कार्यक्षमतेवर भर दिला जात असल्यामुळे तेलाच्या मागणीत घट होऊ शकते. ओपेक देशांकडून उत्पादन वाढ जर झाली, जर ओपेक आणि त्यांचे सहयोगी देश यांनी तेलाचे उत्पादन वाढवले तर बाजारात तेलाचा पुरवठा वाढेल आणि तेलाच्या किमती कमी होतील. इतर तेल उत्पादक देशांकडून वाढलेले उत्पादन. अमेरिका आणि इतर गैर ओपेक देशांमधील तेल उत्पादन वाढल्यास पुरवठा अधिक होईल. जगातील भूराजकीय तणाव कमी झाल्यास तेलाच्या किमतीवर दबाव कमी होऊ शकतो. इराण आणि व्हेनेझुएलाचे उत्पादन पुन्हा सुरू. या देशांवरील निर्बंध शिथिल झाल्यास आणि त्यांनी पुन्हा मोठ्या प्रमाणात उत्पादन सुरू केल्यास पुरवठा वाढू शकतो. कच्च्या तेलाच्या किमती घसरल्यास कोणत्या देशांना फायदा होईल? कच्च्या तेलाच्या किमती प्रति बॅरल चाळीस डॉलरच्या खाली आल्यास अनेक तेल आयातदार देशांना याचा मोठा फायदा होईल. त्यापैकी काही प्रमुख देश याप्रमाणे. भारत जगातील सर्वात मोठा तेल आयातदार देशांपैकी एक आहे. किमती घटल्यास भारताच्या आयात खर्चात मोठी बचत होईल, ज्यामुळे व्यापार तूट कमी होण्यास मदत होईल. चीन देखील मोठ्या प्रमाणात तेल आयात करतो. कमी किमतीमुळे चीनच्या उत्पादन क्षेत्राला आणि अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. जपानची अर्थव्यवस्था पूर्णपणे तेल आयातीवर अवलंबून आहे, त्यामुळे किमती घसरल्यास जपानला मोठा आर्थिक लाभ होईल. युरोपियन युनियनचे सदस्य देश जर्मनी, फ्रान्स, इटली यासारख्या मोठ्या अर्थव्यवस्था तेल आयातीवर अवलंबून असल्याने त्यांना कमी किमतीचा फायदा होईलच. विकसनशील देश. अनेक विकसनशील देशांना तेल आयातीसाठी मोठा खर्च करावा लागतो. किमती कमी झाल्यास त्यांच्या अर्थव्यवस्थेला आधार मिळेल आणि विकासाला चालना मिळेल. अमेरिका जरी तो मोठा उत्पादक असला तरी काही प्रमाणात तो आयात करतोच. दक्षिण कोरिया तसंच इतर अनेक तेल आयातदार देशांना याचा फायदा होईल. भारतावर होणारे परिणाम. कच्च्या तेलाच्या किमती प्रति बॅरल चाळीस डॉलरच्या खाली आल्यास भारतावर अनेक सकारात्मक परिणाम होतील. भारत आपल्या गरजेच्या सुमारे पंच्याऐंशी टक्के तेल आयात करतो. किमती घसरल्यास भारताच्या आयात बिलात मोठी बचत होईल. गोल्डमन सॅक्सच्या अंदाजानुसार तेलाच्या किमतीत प्रति बॅरल दहा डॉलरची घट झाल्यास भारताच्या आयात खर्चात सुमारे पंधरा अब्ज डॉलरची वार्षिक बचत होऊ शकते. चालू खात्यातील तूट कमी. आयात खर्च कमी झाल्यामुळे भारताच्या चालू खात्यातील तूट म्हणजेच सी ए डी अर्थात करंट अकाउंट डेफिसिट कमी होईल. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या आकडेवारीनुसार तेलाच्या किमतीत प्रति बॅरेल एक डॉलरची घट झाल्यास कॅड सुमारे एक पॉईंट पाच ते एक पॉईंट सहा अब्ज डॉलरनी कमी होऊ शकते. महागाईवर नियंत्रण. कच्च्या तेलाच्या किमतीचा थेट परिणाम पेट्रोल, डिझेल आणि एल पी जीच्या किमतीवर होतो. यासोबतच वाहतूक खर्च, रासायनिक खते, प्लॅस्टिक आणि एफ एम सी जी उत्पादनांच्या किमतीवरही अप्रत्यक्ष परिणाम होतो. तेलाच्या किमती कमी झाल्यास देशातील महागाई, कंझ्युमर प्राइस इंडेक्स म्हणजेच सी पी आय आणि होलसेल प्राइस इंडेक्स म्हणजेच डब्ल्यू पी आय कमी होण्यास मदत होईल. दोन हजार बावीस मध्ये तेलाच्या किमती वाढल्यामुळे डब्ल्यू पी आय महागाई बारा टक्क्याच्या वर गेली होती. हे उदाहरण आपल्यासमोर आहेतच. राजकोषीय तुटीवर दबाव कमी. सरकारला पेट्रोलियम पदार्थांवरील आणि नैसर्गिक वायू आधारित खतांवरील अनुदानात कमी खर्च करावा लागेल. यामुळे राजकोषीय तूट कमी होण्यास मदत होईल. भारताचे फायनान्शियल वर्ष, आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस साठीचे राजकोषीय तुटीचे लक्ष्य जी डी पीच्या पाच पॉईंट एक टक्के आहे. रुपया मजबूत. तेलाच्या आयातीसाठी लागणाऱ्या डॉलरची मागणी कमी झाल्यामुळे भारतीय रुपया डॉलरच्या तुलनेत अधिक मजबूत होऊ शकतो. दोन हजार बावीस मध्ये तेलाच्या किमती वाढल्यामुळे रुपया प्रति डॉलर त्र्याऐंशी पर्यंत खाली आला होता. खपत वाढ. पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी झाल्यामुळे लोकांच्या हातात अधिक पैसा शिल्लक राहील, ज्यामुळे ग्रामीण आणि शहरी भागातील खप वाढण्यास मदत होईल आणि अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. महत्त्वाच्या क्षेत्रांना फायदा. विमान वाहतूक, लॉजिस्टिक, रंग, टायर आणि एफ एम सी जी सारख्या क्षेत्रांना स्वस्त तेलाचा थेट फायदा होईल. विमान इंधनाचा खर्च विमान कंपन्यांच्या एकूण खर्चाच्या चाळीस टक्के असतो. त्यामुळे ए टी एफच्या किमती कमी झाल्यास या कंपन्यांच्या नफ्यात वाढ होईल. विदेशी मुद्रा साठ्यात वाढ. तेल आयातीवरील खर्च कमी झाल्यामुळे भारत आपला विदेशी मुद्रा साठा अधिक मजबूत करू शकेल, ज्यामुळे देशाची आर्थिक स्थिरता वाढेल. या सर्वांचा निष्कर्ष म्हणजे कच्च्या तेलाच्या किमती दोन हजार सव्वीस सालाच्या अखेरीस चाळीस डॉलरने खाली येण्याची शक्यता अनेक तेल आयातदार देशांसाठी सकारात्मक बातमी आहे. भारतासाठी याचा विशेष फायदा होईल, कारण यामुळे आयात खर्च कमी होईल, महागाई नियंत्रणात येईल, राजकोषीय तूट कमी होईल, तसंच रुपया मजबूत होईल. या व्यतिरिक्त विविध औद्योगिक क्षेत्रांना फायदा होईल आणि एकूणच आर्थिक विकासाला चालना मिळेल. तथापि हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की तेलाच्या किमतीवरील ही घट तेल उत्पादक देशांसाठी आणि त्यावर अवलंबून असलेल्या अर्थव्यवस्थांसाठी नकारात्मक ठरू शकते. त्यामुळे जागतिक स्तरावर याचे संमिश्र परिणाम दिसून येतील.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.